साठी करून घेतला. म्हणूनच की काय साहेबांचा समाज अभियंता म्हणून जनतेने गौरव केला. तालुक्यातील गरीब अडाणी जनतेच्या मुलामुलींना शिक्षण खऱ्या अर्थाने मिळावे, अनेक गरजूवंतांना रोजगार देणाऱ्या तसेच असहाय गरिबाच्या मुलीच्या लग्नासाठी हळूच मायेने हक्काने मदत करणाऱ्या महामेरूला कर्मवीर शंकरराव काळे साहेब यांना आम्हा सर्वांचा मानाचा मुजरा. आपण आज बघतो साहेबांच्या विचारांचा कार्यकर्तृत्वाचा वारसा माजी आमदार आदरणीय अशोकदादा काळे साहेब, संस्था विश्वस्त व तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे साहेब, संस्थेच्या सचिव आदरणीय सौ चैतालीताई काळे या समर्थपणे पुढे नेत आहेत. साहेबांच्या दूरदृष्टीचे आणखी एक उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या शाळेचे सन्माननीय प्राचार्य श्री नूर शेख.
जो अपने समाज को संकट काल की स्थिति से निकाल लेने का मार्ग सहज ढूंढ लेता है. महान वो होता है जो अपने समाज को संकट काल की स्थिति से निकाल लेने का मार्ग सहज ढूंढ लेता है. असेच कर्मवीर शंकररावजी काळे साहेब एक महान व्यक्तिमत्व म्हणून आपल्या समोर निर्माण झाले आणि आज आपण मार्गदर्शनानुसार कार्य करत आहोत. तर अशा आपल्या कोपरगाव तालुक्याला संकटातून बाहेर काढणारे कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांच्याविषयी सोनवणे सरांनी अतिशय सुंदर अशी माहिती आपल्याला दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेचे शिस्त विभाग प्रमुख हॉकी कोच श्री पठारे सर यांना निमंत्रित.
माननीय कर्मवीर शंकरराव काळे साहेब यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या वतीने व मी माझ्या परिवाराच्या वतीने त्यांना या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. आपण खूप छोटे आहोत, एवढं मोठं कर्तृत्व या माणसाचं आहे आणि त्यांच्यावरती बोलताना खरंच आपली बुद्धीची किती मर्यादा आहे हे ते त्यांचं कार्याची शैली आणि अनेक सामाजिक, सोशल, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये जे साहेबांनी काम केलेलं आहे त्या कामाची एक पावती म्हणून आज आपण या संस्थेमध्ये कार्यरत आहोत. अनेक संस्थांमध्ये त्यांच्या अनेक लोक आज त्यांचा संसार प्रपंच करत आहेत आणि ह्या कर्तृत्ववान माणसाच्या साठी बोलण्यासाठी आज आपण जर उभा राहिलो तर नक्की बोलायचं काय हा प्रश्न पडतो. पण मी 2006 सालचे एक दोन ज्यावेळेस त्यांचं 84-85 वय असताना शाळेच्या बाबतीत साहेबांची काय भूमिका होती, मी आणि सर एक दिवस वस्तीवर भेटण्यासाठी गेलो असता एक शब्द साहेबांनी सरांसाठी वापरला होता, तो मी आज या जयंतीनिमित्त तुम्हाला सांगू इच्छितो. Let me have a peace sleep. आणि एवढाच शब्द आम्ही रात्री 11-11:30 वाजेपर्यंत ह्या एका लाईनवरती आम्ही चर्चा करत होतो की हा शब्द साहेबांनी कोणत्या धर्तीवरती वापरला होता. आज आपण 84-85 वय जर बघितलं तर त्यावेळेस साहेब मनाने संस्था खाली होत चालल्यामुळे थकलेले होते आणि ज्यावेळेस 2000 साली या संस्थेमध्ये सरांनी काय होते आणि नक्कीच वरून कुठून तरी ते आपल्याला आशीर्वाद देत असतील आणि म्हणून ही संस्था आज या नावारूपाला एवढ्या मोठ्या कारकिर्दीला येत आहे. आम्ही असंच एक फोटो सेशनसाठी इथं स्टेट हॉकी टीमच्या फोटोसाठी ज्यावेळेस साहेब उपस्थित राहिले होते, साहेबांबरोबर भिडे साहेब होते, दोनच व्यक्ती होते. पहिल्या स्टेटच्या ज्यावेळेस आमची टीम जिंकली आणि स्टेटला चालली होती त्यावेळेस दोघं जणांनी सर मला दुसरं कोणी नको आहे म्हणे. तर ही दूरदृष्टी जी आज आपण बघतोय की समाजासाठी जे कार्य करणारे व्यक्तिमत्व असतात त्यांना कसं बरोबर घ्यायचं आणि काय पद्धतीने आपण कार्य केलं पाहिजे. तर 2006 ते आतापर्यंतचा प्रवास आपण बऱ्याच यांनी बघितला आहे.
नशीब मोठं असावं लागतं. थोडक्यात आपल्याला बाजारामध्ये गेलं तर आपण सगळं काही खरेदी करू शकतो, पैसे देऊन आपल्याला सगळं मिळतं, पण चांगल्या मनाच्या व्यक्ती आपल्याला सहजासहजी भेटत नाही. आणि काळेसाहेब ही एक नक्कीच चांगल्या मनाच्या व्यक्ती होते जे आपल्याला मिळाले, आपल्या भाग्याने मिळाले. आणि खरं मी मानतो की आपण सगळे नशिबान आहोत की काळेसाहेबांसारखं व्यक्तिमत्व फक्त काळे कुटुंबियांना नाही तर पूर्ण कोपरगाव तालुक्याला आणि नगर जिल्ह्याला लाभलं. काळेसाहेब हे फक्त काळे कुटुंबियांचा कणा नाही ठरले, तर काळेसाहेब हे नगर जिल्ह्याचा कणा ठरले आणि आज नगर जिल्हा ताट मानेने उभा आहे. त्याला खऱ्या अर्थाने काळेसाहेबांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि यानंतर मी आपल्या मराठी विभागाच्या शिक्षिका जाधव मॅडम यांना निमंत्रण
असं माननीय प्राचार्य श्री नूर शेख सर, उपस्थित माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, माननीय आदरणीय कैलासवासी शंकररावजी काळेसाहेब यांच्या पुण्य पवित्र स्मृतीस वंदन अभिवादन करते. आज त्यांची 104वी जयंती आपण या ठिकाणी सेलिब्रेट करीत आहोत. गोदातीरी गौतमाच्या विश्वकल्याणाचे अमृतबिंदू ज्या काही थोर नररत्नाला लाभले, त्यापैकीच कोसाका उद्योग समूहाचे आद्यशिल्पकार व कर्मवीर.
अण्णांची आठवण करून दिली आणि त्याचबरोबर गोदाम या शब्दाची देखील आठवण करून दिली. आणि म्हणून म्हणावंसं वाटतं, शिक्षा और संस्कार जिंदगी जीने का मूल मंत्र है. शिक्षा और संस्कार जिंदगी जीने का मूल मंत्र है. शिक्षा कभी झुकने न देंगी और संस्कार कभी मिटने नहीं देगा, संस्कार कभी मिटने नहीं देगा. असेच आपल्या कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांनी आपल्या या गौतम पब्लिक स्कूलचं गोदाम होणार आहे ही अवस्था ओळखली, ही स्थिती ओळखली आणि एक खऱ्या अर्थाने कर्तृत्ववान व्यक्ती शोधून काढली, ती म्हणजे माननीय प्राचार्य श्री नूर शेख सर. आणि त्यांच्या हातामध्ये आपल्या या गौतम पब्लिक स्कूलची धुरा त्यांनी दिली आणि या शाळेला याचं गोदाम होण्यापासून वाचवण्याचं काम खऱ्या अर्थाने शंकरराव काळे साहेबांनी केले. आणि म्हणून मला आठवलं होतं की शिक्षा और संस्कार जिंदगी जीने का मूल मंत्र है. शिक्षा और संस्कार जिंदगी जीने का मूल मंत्र है. शिक्षा कभी झुकने न देंगी और संस्कार कभी मिटने नहीं देंगे, संस्कार कभी मिटने नहीं देंगे. असे या शाळेला माननीय प्राचार्य नूर शेख सर यांनी आपल्या हातामध्ये गौतम पब्लिक स्कूलचे प्राचार्यपद घेतले आणि तेव्हापासून आपल्या या संस्थेला एक नवसंजीवनी मिळाली. अशाच या कार्य करणारे आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या मागे काळे साहेबांचे आशीर्वाद कायमस्वरूपी राहिले. सर कायम आम्ही बसलो की सांगत असतात, काळे साहेबांचे एक एक वाक्य सरांना आठवतं जसंच्या तसं आणि त्याचं वर्णन ते करत असतात की काळे साहेब मला काय म्हटले. आणि असंच काळे साहेबांबद्दल आपण जाणून घेणार आहोत आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय नूर शेख सर यांच्या.
तर मी विनम्र अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थाने सगळ्या तालुकाभर नव्हे तर जिल्हाभर आमच्या कार्यक्रम विविध ठिकाणी होत असतात आणि होऊ राहिले. आपल्या सुद्धा कार्यक्रमावर चांगला कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर पंचायत समिती कोपरगाव इथे सुद्धा कार्यक्रम आहे. परंतु आपण इथंच काय कार्यक्रम घेतला असा एक प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येतो. तर ते असं आहे, आदरणीय सचिव चैतालीताई काळे यांच्याबरोबर ज्यावेळेस मी संवाद साधला त्यावेळेस मी ताईंना सांगितलं, ताई आपली गौतम पब्लिक स्कूल आणि कर्मवीर शंकरराव सोसायटी ही काही छोटी नाही आणि आज ह्या प्रांगणामध्ये या भूमीमध्ये सुद्धा आपण we must remember Kale साहेब, त्यांची आठवण आपल्याला या प्रांगणामध्ये झाली पाहिजे. कारण ह्या प्रांगणामध्ये त्यांचा काय जीव होता हे तुम्हाला गोविंदराव अधिकांची भीती वाटते का? गोविंदराव तुम्हाला सोडणार नाही का? आणि हे तुम्हाला मी आज का सांगतो, कारण मी साहेबांनी मला सांगितलं तुम्ही आपण दोघंच बसलेलो आहोत, आता मी गोविंदरावांना तुमच्या देखत फोन लावतो. त्यावेळेस त्यांना गोविंदरावांना फोन लावणं, अधिक साहेब फार मोठे नेते होते, ते लावू शकत होते, परंतु साहेबांना माझं पाहायचं होतं, हा घाबरतो का काय, हा बाहेर जातो का काय, तुम्ही इथंच बसा मी फोन लावतो. आता ही साधी गोष्ट नाही आहे, आज सांगायला खूप सोपं वाटतं. मी साहेबांजवळ बसलेलो, मधी तक्या होता आणि साहेबांनी कॉर्डलेसवर गोविंदराव अधिकाऱ्यांना फोन लावला आणि आधी साहेब बोलत होते त्यावेळेस साहेब माझ्याकडे मिनटा मिनटाला बघायचे, माझे रिॲक्शन्स बघायचे. आणि त्यावेळेस आधी साहेबांचं काय बोलणं झालं होतं ते मी तुम्हाला आज सांगणार नाही, परंतु that phone was just to check me. मी घाबरतो का नाही, नाही साहेब फोन नका लावू, बोलतो. मी म्हणलं साहेब तुम्हाला जे बोलायचं ते बोला, पण त्यांनी जर मला सोडलं तर मला पुढचा निर्णय घेता येईल, एवढंच मी त्यांना बोललो. त्यांचं काय बोलणं झालं तिकडून अधिक साहेब काय बोलत होते ते मी काय विचारलं नाही, परंतु सर त्यांनी मला एवढंच सांगितलं, मी आता बोललो, आता पुढचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आणि आम्ही बाहेर आलो.
अशा अनेक 2-3 भेटी झाल्या. एके भेटीदरम्यान मला त्यांनी शाळेत पण पाठवलं होतं, आज जा तुम्ही आमच्या स्टाफबरोबर चर्चा करा. त्यात मला वाटतं आवारे मॅडम आहेत, मी आणि रमेश आलो होतो, लायब्ररीमध्ये बसून एक मिटिंग पण घेतली होती. आणि या मिटिंगचं जे मी काय बोलतो ते सगळे साहेब कलेक्ट करायचे. आणि हा सगळं फायनल झाल्यानंतर 20 डिसेंबर 2005 शाळेची गॅदरिंग होती, ह्याच परिसरात गॅदरिंग होती, इथं मांडव टाकलेला होता. आणि साहेबांनी मला सांगितलं होतं येताना तुमच्या बायकोला घेऊन या. सकाळीच मला फोन केला, तुम्ही प्राचार्य म्हणून येणार नाही आहे, तुम्ही एक माजी विद्यार्थी म्हणून येणार आहे. आलो आम्ही दोघं आलो. काही कारणामुळे रमेश नव्हता आला, माझ्याबरोबर त्यावेळेस पवार आले होते, अरुण पवार. आम्ही सगळे आलो. मी आलो, साहेबांचे दर्शन घेतलं. मला म्हणजे तुम्ही लगेच वर जाईल, स्टेजवर जायचं आणि भाषण करायचं आणि पालकांना सांगायचं तुम्हाला काय सांगायचं, आता मला काही सांगायचं नाही. म्हणजे अशा प्रकारे साहेबांनी माझी अशी टेस्ट नेहमी घेतली. मला काय बोलायचं मी बोललो, खाली आलो. साहेबांनी मला विचारलं तुमची बायको कुठे आहे, ती आली का नाही? म्हटलं आली. तिला बोल, एकटेच साहेब बसलेले होते सोफा सेटवर. म्हणजे हा पण एक फार मोठा तुम्हाला प्रश्न सांगायचा आहे. म्हणजे साहेबांनी फक्त निवड नाही केली, ते चेक करत होते, ते फॅमिलीसुद्धा चेक करत होते, कारण त्यांना माहीत होतं इथं जर हा सक्सेस झाला इथं राहील का, याची बायको याला इथं टिकून देईल का, याच्या अनेक म्हणजे हे सांगायच्या गोष्टी आहेत. आता तुम्हाला कळत असेल मला काय म्हणायचं. मग त्यांनी तिला रईसाला बोलावलं, चर्चा केली दोघांनी. त्याला म्हणे रईसाला सांगितलं हिला यांना घ्यायचं, मी फायनल केलं, आता तुझं सांग तू येणार का आणि यांना येऊन देणार का? तर ती म्हणली साहेब थोडी परिस्थिती अशी झाली आहे, लोक काही सांगतात आम्हाला तिकडे हे, आम्ही आता घराकडे बी लक्ष देत नाही, तेव्हा घरचे बी आम्हाला एवढी काही साथ देईना. तर साहेब म्हटले ठीक आहे, घरच्यांनी तुम्हाला साथ नाही दिली, पब्लिक स्कूल बंद बी पडली, तर मी 11 वर्ष तुम्हाला कारखान्याचा पगार देईल, पण आता तू बोल तुला काय बोलायचं. तर ते म्हणले काय हरकत नाही साहेब, तुम्ही म्हणता तुमच्या पुढे आम्हाला जाता येणार नाही, आम्ही येऊ. साहेबांनी माझ्याकडे बघितलं, ती तयार झाली, आता तुम्ही तुमचं सांगा. त्यावेळेस साहेब मला पहिल्यांदा आले तुरे बोललो होतो, खूप आनंद वाटतो त्याच वेळेस. नंतर साहेब मला प्राचार्य मला म्हणे ती बोलली आता तू तुझं सांग. मला साहेब डन, मी पण येणार. आणि साहेबांनी त्याची काठी गेली, गाडीत बसून निघून गेले. सांगायचं तात्पर्य असं आहे का जी आमची जी ॲसिड टेस्ट साहेबांनी घेतली होती ती साधी नव्हती.
ते वारंवार ते आपल्या इंटरव्ह्यू होतात, 15 मिनिटात इंटरव्ह्यू झाला, सिलेक्ट झाला आणि त्याला प्राचार्य केलं, शिक्षक केलं असं नव्हतं. खूप बारीक विचारणा होत होती, खूप काही चर्चा होत होत्या आणि या सगळ्या चर्चा अंतिम मग त्यांनी निर्णय घेतला. गव्हर्नमेंट काउन्सिलच्या मिटिंगमध्ये सुद्धा मला बोलावलं गेलं होतं. ज्यावेळेस मी प्राचार्य नव्हतो त्यावेळीची जनरल मिटिंग होती, 35वी असेल कोणती तरी मिटिंग असेल ती, त्या मिटिंगला सुद्धा मला बोलवलं गेलं होतं आणि सगळ्या ठिकाणी मला बोलायला लावलं होतं. आणि मी सगळं बोलल्यानंतर सगळ्यांचा विचार घेऊन साहेबांनी निर्णय घेतला. श्रद्धांजली म्हणजे काय, त्यांनी हे जे रोपटं लावलेलं आहे, आपण हे जे फुलवलेलं आहे तेच आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे आणि ती श्रद्धांजली त्यांना राहणार आहे. हे जर सगळं चांगलं व्यवस्थित राहिलं तर will be remembered for years together. आणि माणसाची आठवण अशी तशी राहत नाही. बरेच माणसं गेलेले आहेत, आपले घरातले बी गेलेले आहेत, आपण ऐकतो आपल्या आई वडिलाकडून, आजोबाकडून, पण मनुष्य जर काही चांगलं करून गेला असेल तर त्याचीच आठवण निघते. आणि काळे साहेबांसारख्या माणसाची आठवण निघणं म्हणजे त्यांचं नेतृत्व आणि कर्तृत्व होतं. फार महान व्यक्ती होत्या. मी तर म्हणून he was a god person, God gifted person. असा माणूस, असा मनुष्य पुढं परत या धर्तीवर येणार नाही. वयाच्या थोडा प्रकाश त्यांच्या वयावर टाकू आपण. वयाच्या आम्ही आलो त्यांचं वय he was running 85, मी 85 लागलो होतो 6 एप्रिलला. त्यांच्या वाढदिवसाला मी आपले व्हाईस चेअरमन कारभारी पाटील साहेब जातो आम्ही, तर त्यांच्या वाढदिवसाला आम्ही जायचो, नंतर स्टाफ यायचा. तर वयाच्या 85व्या वर्षी त्यांची धडपड होती की शाळा सुधारली पाहिजे, शाळेचं चांगलं झालं पाहिजे, अनेक गोष्टी बोललेत. आणि त्याच गोष्टी मी आज माझ्या मित्रांना जेव्हा सांगतो ते सुद्धा चकित होतात. कारण साहेबांनी मला त्यावेळेस फक्त एकच सांगितलं होतं की तुम्ही फार चांगले प्राचार्य आहात, तुमच्याबद्दल चांगलं ऐकून आहे, पण जर ही शाळा बंद पडली आणि तुम्ही परिसरात फिरत असताना तुम्हाला जर विचारलं तुमचं शिक्षण कुठं झालं तर तुम्ही काय सांगता, तुमचे मित्र काय सांगतील, म्हणजे असे अनेक प्रश्न त्यांनी विचारून खूप मला म्हणजे याच्यात टाकलं होतं, विचारात टाकलं होतं. आणि आज मी स्वतः साहेबांसाठी या शाळेमध्ये अहोरात्र कष्ट करण्याची मी जबाबदारी घेतलेली आहे. त्याची साथ तुम्ही मला देत आहात आणि आपल्या सर्वांना मॅनेजमेंटचं नेतृत्व मिळत आहे, हेच आपलं सर्वांचं भाग्य आहे. आज खऱ्या अर्थाने तुम्ही आणि मी या संस्थेमध्ये जे काम करतो, आपण जे काम करत आहोत, आपल्यासारखा सुखी प्राणी नाही. नोकऱ्या सगळ्याकडे करायचं आहे. तुम्ही आज इथं नाही करायची ठरवली, दुसरीकडे गेली, जे जायचं ठरलं, इथंही तुम्हाला नोकरीच करायची. पण जे स्वास्थ्य आणि जे आपल्याला काम करण्याची जो एक अधिकार आणि पुढाकार मिळून राहिला ती फक्त हीच संस्था देऊ शकते. इतर संस्थेचं जर नेतृत्वाबद्दल जर बोलायचं ठरलं आणि तिथं काम करण्याच्या बाबतीत जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर मी नक्की म्हणाल आपल्यापैकी काहींनी जर तिथं जाऊन बघितलं किंवा जे गेले असतील त्यांचं जर ऐकलं तर आपल्या पायाखालची माती जाते. असं नेतृत्व मॅनेजमेंटचं करून मिळणं शक्य नाही आहे. We are really in very safe hand. असंच काम आपण करत राहा. इथून पुढच्या काळामध्ये गौतम पब्लिक स्कूलची भरभराटी होणारच आहे. येणाऱ्या 24-14 एप्रिल रोजी आपल्या शाळेच्या ॲडमिशन प्रोसेस जो होणार आहे त्याच्यातून आपल्या सगळ्यात लक्षात येणार आहे की ॲडमिशन आपले कसे होत आहेत. आज अनेक शाळा एक एक दोन दोन मुलांच्या ॲडमिशनसाठी खूप त्रास घेत आहेत. आज आपल्याकडे 500 525च्या वर ॲडमिशनची नोंदणी झालेली आहे आणि 14 तारखेला इथं खूप मोठा मेळावा भरणार आहे. तेव्हा या निमित्त, या जयंतीच्या निमित्तानं मी तुम्हाला एकच सांगेल का 14 एप्रिलसाठी आपल्याला सगळ्यांना सज्ज व्हायचं आहे. हा दिवस, त्या दिवशी येणारे पालक हे नवीन पालक येणार आहेत आणि ते तुम्हाला आम्हाला आणि आपलं कार्य आणि शाळा फार बारकाईने बघणार आहे. तेव्हा त्यांची सेवा झाली पाहिजे. त्यांच्या मुलांचे ॲडमिशन हो ना हो, परंतु त्यांच्याकडे चांगलं लक्ष देणं, त्यांना आपले पाहुणे म्हणून वागवणे आपलं कर्तव्य राहील. आणि 14 एप्रिलसाठी आपण सर्वांनी चांगली तयारी करा. कोणीही काम सांगण्याची वाट पाहू नका, मग ते कोणत्याही डिपार्टमेंटचे असो, आपल्याला सर्वांना उभं राहायचं आहे. जे काही आदेश वेळोवेळी तुम्हाला अधिकारी देतील त्यांच्या आदेशाचं पालन करा. आणि परत एकदा मी तुमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय साहेबांना 104व्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो आणि.